सुख समृद्धी नांदो देवा नवीन वर्षाला, तेजोमय सुरुवात होऊ दे नवीन पाडव्याला. आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला.
नमस्कार, मी श्रद्धा वाघमारे. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. सण मांगल्याचा, सण संकल्पांचा, सण नववर्षारंभाचा आपला आवाज परिवाराच्या वतीनं सर्व रसिक प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. स्वागत नववर्षाचे आशा आकांक्षाचे, स्वागत नववर्षाचे आशा आकांक्षाचे, यावेत दिवस सुख समृद्धीचे, पडता दारी पाऊल गुढीचे. चैत्र शुद्ध प्रतिपदा हा वसंत ऋतूच्या आगमनाचा दिवस. या नववर्षाच्या प्रथम दिनी घरोघरी स्वच्छता राखून सडा रांगोळीनं अंगण सजविलं जातं. घराची चौकट आंब्याच्या पानांच्या तोरणांनी सजवली जाते. या सणाला मिरी, ओवा, मीठ आणि साखर घालून कडुनिंबाची पाने खाल्ली जातात. कळकाची उंच काठी धुवून तिच्या शेंड्याला चांदीचे भांडे, भरजरी वस्त्र, फुलांची माळ, साखरगाठी, कडुनिंबाची डहाळी बांधून गुढी सजविली जाते. अशा या 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला गुढीपाडवा सणानिमित्त आपला आवाज परिवाराच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. या दिवसाला युद्धाचा आणि जय पराजयाचाही वारसा आहे. रामानं रावणाचा बिमोड करून अयोध्येत प्रवेश केला तो हाच दिवस. या दिवशी अयोध्येवासियांनी विजयोत्सवाचे प्रतीक म्हणून गुढी उभारून रामराज्याचे स्वागत केले. शालिवाहन राजानेही आपला शक निर्माण केला तो याच दिवशी. दुष्ट शक्तीवर सृष्ट शक्तीचा विजय होतो असा विश्वास लोक गुढी उभारून या दिवशी व्यक्त करतात. या मंगलमयी दिनी एकमेकांना शुभेच्छा देत आनंद द्विगुणित करूया. आपला आवाज परिवाराच्या वतीनं सर्व रसिक प्रेक्षकांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा.
सुख समृद्धी नांदो देवा नवीन वर्षाला, तेजोमय सुरुवात होऊ दे नवीन पाडव्याला. आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा.